Shrikant Shinde बोलतायत, आपण प्रज्ञा त्यांच्याकडे जाऊया. खासदार Shrikant Shinde बोलतायत, बघूया.
मी महाराष्ट्रातील तमाम जनतेचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जो प्रचंड विश्वास हा महायुतीवरती दाखवला, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवरती दाखवला, त्यांच्या नेतृत्वाखाली जे आज महायुती इलेक्शनला सामोरे गेली, त्यांच्याबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा, ज्या प्रकारे या तिघांनी मिळून काम केलं गेल्या 2.25 वर्षांमध्ये, न भूतो न भविष्य असे रेकॉर्ड तोड निर्णय घेतले, डेव्हलपमेंटची कामं केली आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने झालं. आज त्याचाच हा विजय आहे की प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने झालं, म्हणून आज हा एवढा मोठा विजय जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
मुख्यमंत्री कोण बसणार?
मी एक साधा कार्यकर्ता आहे बाबा, मला हा प्रश्न कसा विचारता तुम्ही? आम्ही कार्यकर्ता म्हणून आज एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. साहेबांनी जी जबाबदारी दिली होती ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्ही सगळे लोक काम करत असतो. मला वाटतं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ही निवडणूक लढली गेली, त्यांनी जे काम केलं, अपार कष्ट केले, 18-18 तास, 20-20 तास तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे जे प्रकारे त्यांनी कामं केली, ज्या प्रकारे योजना आणल्या, ज्या प्रकारे डेव्हलपमेंटची कामं, जे वर्षा सगळ्यांसाठी बंद होतं ते वर्षा सगळ्यांसाठी उघडण्याचं काम, लोकांना तिथे रात्री अपरात्री बसून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम, एक त्यांची सिम्प्लिसिटी, त्यांची ॲक्सेसिबिलिटी, ज्या प्रकारे ते लोकांमध्ये वावरत होते, ज्या प्रकारे लोकांना अवेलेबल होते, अपार कष्ट, 18-18 तास 20-20 तास काम करणारा मुख्यमंत्री पहिल्यांदा या महाराष्ट्र राज्याला मिळाला. आणि मला वाटतं आज जे निर्णय घेतले, न थकता न दमता, एकही दिवस सुट्टी न घेता, मला वाटतं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा पण मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो की ते जनतेसाठी जे जे निर्णय घेतले त्यांच्या नेतृत्वामध्ये ते सगळे निर्णय जनतेपर्यंत पोहोचले. जशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेने तर कमाल केली आपण बोलू शकतो.
बहीण भावाच्या पाठीशी उभी राहिली.
बहीण जी आहे, जे भाव त्यांच्या मागे उभे राहिले, ज्या बहिणीला सक्षम करण्याचं काम केलं, त्या बहिणी पूर्णपणे ताकदीने महायुतीच्या मागे, भावाच्या मागे उभे राहिले. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जशी हिट झाली तशीच शासन आपल्या दारी हे देखील आपल्याला विसरता कामा नये, कारण की त्या शासन आपल्या दारी याच्या माध्यमाने 5 कोटी जनतेपर्यंत, लोकांपर्यंत योजना घेऊन जाऊ शकलो आपण. म्हणजे थेट लोकांपर्यंत लाभ हा मिळेल त्याच्यासाठी काम जे सरकार करत राहिलं, डेव्हलपमेंटची कामं केली आणि आज डेव्हलपमेंटला प्राधान्य दिलं. फेक नरेटिव्हला लोकांनी हद्दपार करून टाकलं आणि आज डेव्हलपमेंटच्या बरोबर लोक उभी राहिली.
डॉक्टर साहेब, आज खरी शिवसेना कोणाची हे सर्व जन.
आता मला वाटतं तुमचं प्रश्नाचं उत्तर हे मला आता द्यायचीच गरज नाही. बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे सगळे तत्व हे कोण पुढे घेऊन जात आहे हे मला वाटतं आज जनतेने तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. लोकसभेमध्ये पण सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला केला होता, पण तुम्हाला अजून एक निवडणूक पाहिजे होती, ती निवडणूक देखील झाली. आणि आता खऱ्या अर्थाने शिवसेना जी आहे, खरी शिवसेना ही बाळासाहेबांचे सर्व कार्यकर्ते आणि शिवसैनिक हे मिळून एकत्र पुढे घेऊन जात आहेत. त्याच्यावरती कोणाची या लांडगे साहेब, त्याच्यावरती कोणाची मक्तेदारी नाही आहे, हे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे. ही शिवसैनिक जे आहे ही शिवसेना पुढे घेऊन जाते, पूर्ण ताकदीने घेऊन जात आहेत. 2.25 वर्षांमध्ये ज्या प्रकारे शिवसेना सगळे शिवसैनिक शिंदे साहेबांच्या खांदाला खांदा लावून काम केलं, आज आपण पाहताय की 55 पेक्षा जास्त जागेंवरती आम्ही पुढे आहोत. तर मला वाटतं हे उत्तर आता जनतेने आणि शिवसैनिकांनी आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे. उद्यापासून हा प्रश्न तुम्ही विचारणार नाही अशी मी अपेक्षा करतो.
पण सर, आता विरोधक असं म्हणतायत की बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, हा कौल मराठी माणसाचा असूच शकत नाही असं संजय राऊत म्हणतायत. ट्विट देखील त्यांनी केलेलं आहे.
आता काही लोकांचा डोकं करू शकत नाही, तुमच्या वॉर्डमध्ये
हा, मेंटल हॉस्पिटल आहे आमच्याकडे. उद्या ते कपडे फाडून फिरतील.
व्यवस्था करायला पाहिजे.
पुढची रणनीती काय असणार आहे?
अरे बाबा, एक साधा कार्यकर्ता आहे, सरकार स्थापन करण्यासाठी सगळे नेते जे आहेत, वरिष्ठ नेते सक्षम आहेत. लवकरच जे आहे महायुतीचं सरकार पूर्ण ताकदीने या महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल आणि पुन्हा त्याच गतीने, ज्या गतीने 2.25 वर्षांमध्ये आम्ही कामं केली त्या गतीने किंवा दुपटीने अजून चांगलं काम या महाराष्ट्राच्या जनतेसाठी आम्हाला करायचं आहे.
सर, कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री कोण व्हावं?
मुख्यमंत्री कोण व्हावं?
बघा, ऑब्व्हियसली कार्यकर्त्याला विचारलं तुम्ही तर कार्यकर्ता नरेश म्हस्केजींना विचारलं, लांडगे साहेबांना विचारलं किंवा फाटक साहेबांना विचारलं, ते ऑब्व्हियसली
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो.
बोलणार की कार्यकर्त्याची इच्छा असते की त्याचा नेता सर्वोच्च पदावरती पोहोचला पाहिजे.
आमचा नेता मुख्यमंत्री व्हावा त्यांच्या.
तर तसं सिंपल आहे, कार्यकर्त्याला स्वाभाविक आहे की वाटणं की बाबा शिंदे साहेब जे मुख्यमंत्री झाले पाहिजे. आणि मला वाटतं ह्याच्यामध्ये पहिल्यापासून क्लॅरिटी आहे खूप की सगळे नेते बसतील आणि त्याच्यामध्ये ठरवतील.
सर, तुम्ही लीड करत होता हे पूर्ण कॅम्पेन, आज तुम्ही देखील विजयी झालेले आहात एक प्रकारे.
लीड माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब का करत होते. आम्ही जे आहे आम्हाला जी जबाबदारी दिलेली ती जबाबदारी पूर्ण करण्याचे काम पूर्ण ताकदीने आम्ही केलेलं आहे. आज जर तुम्ही पाहिलं असेल ठाणे जिल्ह्यामध्ये पण, ज्या ठाणे जिल्ह्यावरती धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं वर्चस्व होतं, दिघे साहेबांमुळे हा ठाणे जिल्हा ओळखला जात होता, ते अभेद्य ठेवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. ठाण्यामधल्या सर्वच्या सर्व जागा महायुती जी आहे ही जिंकते. कल्याण लोकसभेमधील देखील सगळ्या जागा ज्या आहेत या महायुती जिंकते.
पालघर पण.
26 तारखेच्या सत्ता बसते.
अरे बसेल ना, मला काय वाटत नाही प्रॉब्लेम आहे.
मनसेच्या पारड्यामध्ये एकही जागा येताना दिसत नाहीये.
आता पाहिलं नाही मी अजून result त्यांचा, म्हणजे किती जागेवरती पुढे आहे.
Okay, thank you, thank you.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.